सर्वांना नमस्कार. माझे नाव सचिन क्षीरसागर. मी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा, माळेगाव, तालुका केज, जिल्हा बीड येथे सहशिक्षक या पदावर कार्यरत आहे. आज आपण मानवी अस्थिसंस्थेविषयी अधिक माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग आपण पाठाला सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, आपणा सर्वांना माहीत आहे की आपले शरीर हे विविध प्रकारच्या पेशीपासून बनलेले असते. पेशीमय रचना हे सजीवांचे लक्षण आहे. सजीवांचे शरीर कसे बनते? तर पेशी, ऊती, इंद्रिय, इंद्रिय संस्था आणि शरीर अशा प्रकारे मानवी शरीर रचना असते. ऊती म्हणजे काय? तर एक विशिष्ट कार्य करणाऱ्या पेशींच्या समूहाला ऊती म्हणतात. इंद्रिय म्हणजे काय? तर एक विशिष्ट कार्य करणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या ऊतींना इंद्रिय म्हणतात. तुम्हाला पाच ज्ञानेंद्रिये माहीत असतील, तर ती आहेत डोळा, त्वचा, नाक, जीभ आणि कान. ही आपली ज्ञानेंद्रिये आहेत. तर ठराविक काम करणाऱ्या इंद्रिय समूहाला इंद्रिय संस्था असे म्हणतात. आपल्या शरीरात खूप इंद्रिय संस्था आहेत. उदाहरणार्थ पचनसंस्था, अस्थि संस्था, चेतासंस्था, रक्ताभिसरण संस्था, श्वसन संस्था. प्रत्येक इंद्रिय संस्थेचे कार्य एखाद्या मशीनसारखे असते. या घटकातून खालील अध्ययन निष्पत्ती साध्य होणार आहे. एक. प्रक्रिया व घटना स्पष्ट करतात. दोन. जीव आणि विविध प्रक्रिया यांची नामनिर्देशित आकृती किंवा प्रवाह तक्ता तयार करतात. मानवाच्या किंवा प्राण्याच्या शरीरातील स्नायू, त्वचा वगैरेंनी आच्छादलेला कठीण असा भाग म्हणजे हाड किंवा अस्थी. जन्मजात बालकाच्या शरीरात अंदाजे तीनशे हाडे असतात. शरीराची वाढ होऊन यातील काही हाडे एकत्र येऊन प्रौढ मानवी शरीरात दोनशे सहा हाडे होतात.
शरीरातील सर्व हाडे व कूर्चा मिळून अस्थिसंस्थेची रचना तयार होते. हाडांची रचना कठीण असते. हाडे लवचिक नसतात. हाडे कॅल्शियम, फॉस्फरस यासारख्या अजैविक घटकापासून तयार होतात. आता आपण हाडांची कार्ये काय आहेत ती पाहूया. नंबर एक, आपल्या शरीरातील हाडे स्नायूला जोडलेली असतात, त्यामुळे आपण शरीराची हालचाल करू शकतो. दोन, रक्तपेशींची निर्मिती ही हाडामध्ये होते. तीन, हाडे आपल्या शरीराला आकार देण्याचे कार्य करतात. चार, आपल्या शरीरातील आतील इंद्रियाचे संरक्षण करतात. उदाहरणार्थ मेंदू, हृदय, फुफ्फुसे इत्यादी. मानवी अस्थिसंस्थेमध्ये कवटी, छातीचा पिंजरा, पाठीचा कणा, हात आणि पाय यांचा समावेश होतो. माहीत आहे का तुम्हाला? हाडे खूप कठीण असली तरी ते आपल्या शरीरात सर्वात कठीण नसतात. आपल्या दातावरील एनॅमल हे आवरण हाडापेक्षा कठीण असतं. आता आपण मानवी अस्थिसंस्थेतील कवटी याबद्दल माहिती जाणून घेऊया. मानवी मेंदूचे रक्षण हे कवटीमुळे होते. डोक्याची व चेहऱ्याची मिळून बावीस हाडे असतात. त्यातील आठ हाडे मेंदूचे संरक्षण करतात, तर चौदा हाडे चेहऱ्यामध्ये असतात. कवटीमधील खालचा जबडा सोडून इतर हाडांची हालचाल होत नाही. खालच्या जबड्याची हालचाल होऊ शकते, त्यामुळे आपण अन्न खाऊ पिऊ शकतो आणि बोलूही शकतो. पाठीचा कणा. पाठीच्या कण्यात तेहतीस हाडे असतात. त्यातील प्रत्येकाला मणका असे म्हणतात. पाठीचा कणा मेंदूतून जाणाऱ्या चेतारज्जूचे संरक्षण करतो. छातीचा पिंजरा. छातीमध्ये पिंजऱ्यासारखी रचना असणाऱ्या भागाला छातीचा पिंजरा असे म्हणतात. छातीत उभे एक हाड असते, त्याला उरोस्थी म्हणतात. त्याला आडव्या चपट्या बरगड्यांच्या बारा जोड्या जोडलेल्या असतात.
या पंचवीस हाडांचा मिळून छातीचा पिंजरा तयार होतो. छातीच्या पिंजऱ्यात हृदय, फुफ्फुसे या आंतरिंद्रियांचे संरक्षण होते. हात व पाय. मानवी शरीरात दोन हात व दोन पाय असतात. प्रत्येक हात व पाय यात तीस हाडे असतात. ह्युमरस हे हातातील सर्वात मोठे हाड आहे, तर मांडीत असलेले फेमर हे हाड आपल्या शरीरातील सर्वात मोठे हाड आहे. मानवी मनगटात आठ लहान हाडे असतात. आपल्या दोन कानामध्ये तीन तीन हाडे असतात. अशा प्रकारे मानवी शरीरात कवटीमध्ये बावीस हाडे, पाठीच्या कण्यात तेहतीस हाडे, छातीच्या पिंजऱ्यात पंचवीस हाडे, हात व पाय यात एकशे वीस हाडे, दोन कानातील सहा हाडे मिळून दोनशे साठ हाडे असतात. अशा प्रकारे आज आपण मानवी अस्थिसंस्थेविषयी माहिती पाहिली. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा घटक कसा वाटला ते नक्की कळवा. धन्यवाद.